मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत ना आता नवीन नवीन ट्विस्ट येत आहे बघा. सचिन आलाय, त्याचं आता साक्षीसोबत लफड चालू आहे आणि त्याचं लफड पकडायला गेल्यानंतर घरात खूप धमाल येईल. तोपर्यंत तिकडे काय चाललंय, सायलीला तिच्या लहानपणीच्या आठवणी जागे होताना दिसत आहे. आणि उद्याच्या भागात होतं काय, त्या प्रियाचा वाढदिवस असतो आणि मग आता आईवडील या नात्याने तिथे सुभेदारांकडे रविराज प्रतिमा आले असतात. मग प्रतिमा काय करते, एक केकचा तुकडा घेते आणि प्रियाला म्हणजे खाऊ घाललं ते तोंडापर्यंत त्या हात नेते आणि लगेच वापस हात वळवते एकदम ऑटोमॅटिकरित्या बरं का, आणि सायलीला तुकडा खाऊ घालते. आणि मग सायली तिचा हात धरते, ती पण ऑटोमॅटिक, आणि तोच तुकडा ती रविराजा खाऊ घालते. रविराजा कळत नाही, घरच्यांना कळत नाही काय चाललं ते. मग प्रतिमा म्हणते, अहो तुम्हाला आठवतंय का लहानपणी मी आणि तन्वी तुम्हाला असंच आमच्या दोघींच्या हाताने मिळून केक खाऊ घालायचो, कारण तन्वीचा खूप आग्रह असायचा. मग सायलीला कळत नाही, ती म्हणते हे माझ्यासोबत ना आधी घडल्यासारखं मला काय वाटतंय, आणि ते असं डोकं धरून उभी राहत आहे. आणि मग त्यावेळेस ना अर्जुनला कळत नाही असं काय चाललंय ते. मित्रांनो, म्हणजे हळूहळू तिची मेमरी वापस येत आहे आणि तिची मेमरी वापस आली की मालिकेत खूपच धमाल येईल. तर पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल कमेंट करून जरूर कळवा, कारण खूप लोक म्हणतात की मालिका आता टाइमपास होत चालली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.